केरळमध्ये भाजप नेते रणजित श्रीनिवासन यांच्या हत्येप्रकरणी पंधरा पी एफ आय कार्यकर्त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं हा निर्णय दिलाय. सर्व आरोपींना न्यायालयानं वीस जानेवारी दोन हजार चोवीसला दोषी ठरवलं होतं.
एकाच वेळी पंधरा जणांना फाशीची शिक्षा, केरळमधील जिल्हा न्यायालयाचा निर्णय. भाजपचे नेते रणजित श्रीनिवासन यांच्या हत्येप्रकरणी न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय दिलाय. मावेलिक्कारा अतिरिक्त जिल्हा न्यायालयानं या प्रकरणातील पंधरा दोषींना फाशीची शिक्षा सुनावली आहे. देशात बंदी असलेल्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या संघटनेच्या राजकीय शाखेचे अर्थात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे हे सर्व दोषी सदस्य आहेत. एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी रणजित श्रीनिवासन यांची त्यांच्या राहत्या घरी हत्या झालेली होती.
रणजित श्रीनिवासन हे केरळमधील भाजप ओबीसी मोर्चाचे राज्य सचिव होते. एकोणीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी राहत्या घरी कुटुंबासमोर श्रीनिवासन यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी एस डी पी आयचे राज्य सचिव के एस चान यांची हत्या झाली होती. या हत्येचा बदला घेण्यासाठी एस डी पी आयच्या कार्यकर्त्यांनी श्रीनिवासन यांची हत्या केल्याचं तपासात समोर आलं. न्यायालयानं हे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ असल्याचा निर्वाळा देत या प्रकरणी शिक्षा सुनावली.
या हत्येप्रकरणी नसम, अजमल, अनुप, मोहम्मद असलम, अब्दुल कलाम उर्फ सलाम, अब्दुल कलाम, सफारुद्दीन, मनशाब, जसीब राजा, नवस, समीर, नजीर, झाकीर हुसेन, शाजी पुवातुंगल आणि शेरनाज अशरफ या पंधरा जणांना कोर्टानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. यातील आठ जणांचा थेट हत्येत सहभाग होता, तर इतर नऊ जण हे शस्त्रास्त्रांसह घराबाहेर पहारा देत होते. मात्र गंभीर हत्येतला सहभाग पाहता कोर्टानं त्यांनाही सोडलेलं नाही. गंभीर बाब म्हणजे यात बंदी असलेल्या पी एफ आय या संघटनेच्या शाखेचा समावेश आहे. या संघटनेवर कट्टरतावाद, दहशतवादाला खतपाणी घालणे, आयसिस सोबत संबंध अशा अनेक आरोपांनंतर यू पी ए कायद्याअंतर्गत ही बंदी घालण्यात आली होती. त्याच्या अनेक शाखांवर ही बंदी होती. त्यामध्ये Rehab India Foundation, Campus Front of India, All India Imam Council, National Confederation of Human Rights Organisation, National Woman Front, Junior Front, Empower India Foundation अशा शाखांचा समावेश आहे. दोन हजार बावीस पासून बंदी असलेल्या पी एफ आयच्या पडद्यामागील कुरापती सुरूच आहेत. केरळच्या न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला वरच्या कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं. मात्र या ऐतिहासिक निर्णयानंतर पी एफ आयच्या कुरापतखोर वृत्तीला चांगलाच दणका मात्र मिळालाय. Bureau report, Pudhari news.